नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर सर्व शेतकरी बांधवांना एकच प्रश्न पडलेला आहे, तो म्हणजे शेतकरी बांधवांची कर्जमाफी होणार का? आणि जर शेतकरी बांधवांची कर्जमाफी होणार आहे तर ती नक्की केव्हा होणार आहे आणि जर होणार आहे तर ती किती लाखापर्यंतची कर्जमाफी होणार आहे, कोणत्या शेतकरी बांधवांची कर्जमाफी होणार आहे आणि नेमकं कोणत्या तारखेला कर्जमाफी होणार आहे याबद्दलची सविस्तर अपडेट आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, मी कविताने स्वागत करते तुम्हा सर्वांचं आपल्या आम्ही संगमनेरकर या यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, आता राज्य सरकारच्या माध्यमातून आपल्या सर्व शेतकरी बांधवांना एक महत्त्वपूर्ण असं वचन देण्यात आलेलं होतं की आम्ही शेतकरी बांधवांची कर्जमाफी करणार आहोत, आम्ही शेतकरी बांधवांचा सातबारा हा कोरा करणार आहोत. परंतु अद्यापही कुठल्याही शेतकरी बांधवांची कर्जमाफी ही झालेली नाही, कुठल्याही शेतकरी बांधवांचा सातबारा हा कोरा झालेला नाही. आत्ताच निवडणुकाही झाल्या, रिझल्टही लागला, हिवाळी अधिवेशन सुद्धा पार पडलेलं आहे, परंतु हिवाळी अधिवेशनामध्ये सुद्धा कुठल्याही प्रकारचा शेतकरी बांधवांसाठी महत्त्वपूर्ण असा निर्णय घेण्यात आलेला नाही. परंतु मित्रांनो, आता जर सरकारला कर्जमाफी करायची असेल तर फक्त आम्ही कर्जमाफी करणार आहोत असं आश्वासन देऊन जमणार नाहीये, तर कर्जमाफी करण्यासाठी त्यांना विशेष तरतूद करावी लागणार आहे, म्हणजे विशेष रकमेची तरतूद करावी लागणार आहे आणि ही तरतूद केल्यानंतरच, म्हणजे त्यांना पैशाचीही गरज असेल आणि ही तरतूद केल्यानंतरच आपल्या शेतकरी बांधवांची कर्जमाफी होऊ शकते. तर शेतकरी मित्रांनो, म्हणजेच आता त्यांना विशेष निधी असणे गरजेचं आहे आणि या निधीची तरतूद होणंही तेवढंच महत्त्वपूर्ण असं आहे. तर शेतकरी मित्रांनो, शेतकरी बांधवांची कर्जमाफी तर होणार आहे, याचं कारण असं आहे की देवेंद्र फडणवीस साहेबांनी स्वतःहून सांगितलेलं आहे की आम्ही शेतकरी बांधवांना जे जे काही वचनं दिलेले आहेत तर ते लवकरात लवकर पूर्ण करणार आहोत. त्यानंतर आत्ताचे नवनिर्वाचित कृषी मंत्री जे आहे माणिकराव कोकाटे, तर यांनी सुद्धा महत्त्वपूर्ण अशी अपडेट दिलेली आहे कर्जमाफीबद्दल. तर शेतकरी बांधवांची कर्जमाफी होणार आहे, परंतु नक्की ती केव्हा होईल, तर यासाठी मित्रांनो आता पुढील महिन्यामध्ये म्हणजेच फेब्रुवारी महिन्यामध्ये राज्याचं विशेष अर्थसंकल्पीय अधिवेशन चालू होणार आहे आणि या अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये आता विशेष कर्जमाफीसाठी किंवा शेतकरी बांधवांच्या कर्जमाफीसाठी विशेष निधीची तरतूदही केली जाणार असल्याची माहिती समोर येत आहे. मग या अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये ज्यावेळेस विशेष निधीची तरतूद केली जाईल कर्जमाफीबद्दल, त्यावेळेस आपल्या शेतकरी बांधवांची कर्जमाफी ही 100% होणार आहे. परंतु मित्रांनो, यासाठी तुम्हाला काय असणं आवश्यक आहे, म्हणजे तुम्हाला जर तुमची कर्जमाफी करावयाची असेल तर तुम्हाला थकीत कर्जदार असणं खूप गरजेचं आहे. म्हणजे तुम्ही जर कर्ज रिन्यू केलेलं असेल तर तुम्ही यासाठी पात्र असणार नाहीयेत. त्यामुळे तुम्ही आत्तापर्यंत जर तुमचं कर्ज हे भरलेलं नसेल तर आत्ताही तुम्ही कर्ज भरू नका, कारण आपल्याला मार्च एंडपर्यंत वेळ असतो आणि मार्च एंडपर्यंत आपण जरी कर्ज भरलं नाही तरी काहीही फरक पडत नाही. जरी तुम्हाला बँकांकडून नोटिसा येत असल्या की तुम्ही तुमचं कर्ज भरा, तरीसुद्धा तुम्हाला तुमचं कर्ज हे भरायचं नाही आहे. कारण जर तुम्ही तुमचं कर्ज हे रिन्यू केलं तर तुम्ही यामध्ये बसणार नाही आहेत. कारण ही जी काही कर्जमाफी होणार आहे तर ही फक्त आणि फक्त थकीत शेतकरी बांधवांचीच कर्जमाफी होणार आहे. त्यामुळे तुम्हाला देखील थकीतच राहायचं आहे. आणि जर तुम्ही तुमचं कर्ज रिन्यू केलं तर तुम्ही कर्जमाफीमध्ये बसणार नाही. तुम्हाला 50,000 प्रोत्साहनपर अनुदानामध्ये तुम्ही बसू शकता, परंतु ह्या अनुदानाचं विशेष काही नसतं. त्यामुळे तुम्ही तुमचं कर्ज हे रिन्यू करू नका, थोडे दिवस थांबून राहा, जेणेकरून फेब्रुवारीमध्ये ज्यावेळेस अर्थसंकल्पी अधिवेशन सुरू होईल आणि अर्थसंकल्पी अधिवेशनामध्ये निधीची तरतूद केली जाईल, त्यानंतर आपल्या शेतकरी बांधवांची कर्जमाफी ही नक्कीच होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता अनेक शेतकरी बांधवांना एकच प्रश्न पडलेला आहे की आमची कर्जमाफी होईल का, तर म्हणजेच कोणत्या सालामधील शेतकरी बांधवांची कर्जमाफी होणार आहे. तर मित्रांनो, विशेष लक्षात हे घ्यायचं आहे की 2014 ते 2017 ते 2019 या कालखंडामध्ये कर्जमाफी झाली होती, जिचं महात्मा ज्योतिबा सॉरी छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजना. तर या योजनेअंतर्गत बऱ्याच शेतकरी बांधवांना कर्जमाफीचा लाभ भेटला होता, परंतु यामध्ये सुद्धा काही शेतकरी बांधव कर्जमाफीपासून वंचित राहिलेले आहे. परंतु त्या शेतकरी बांधवांना कर्जमाफी भेटण्याची शक्यता कमी आहे. त्यामुळे 2019 म्हणजे 1 जानेवारी 2019 ते 1 जून 2024 या कालखंडामध्ये ज्या शेतकरी बांधवांनी कर्ज उचललेलं आहे आणि ते अद्यापही थकीत आहे, तर अशाच शेतकरी बांधवांची कर्जमाफी होण्याची दाट शक्यता आहे. शेतकरी मित्रांनो, एकंदरीत विचार जर केला तर कर्जमाफी होईल का, तर नक्कीच होईल. आणि ती केव्हा होईल तर ती फेब्रुवारी महिन्यामध्ये निधीची तरतूद होण्याची शक्यता आहे. आणि निधीची तरतूद झाल्यानंतर, अर्थसंकल्पीय अधिवेशन झाल्यानंतर शेतकरी बांधवांची कर्जमाफी होऊ शकते. त्यानंतर म्हणजेच मार्च एंड अगोदरच आपल्या शेतकरी बांधवांची कर्जमाफी होऊ शकते. याबद्दल कृषी मंत्री माणिकराव कोकाटे असतील, देवेंद्र फडणवीस साहेब असतील, यांनीही महत्त्वपूर्ण अशी घोषणा केलेली आहे. आणि या सर्वांचा जर विचार केला तर 2019 ते 2024 या कालखंडामध्ये शेतकरी बांधवांची कर्जमाफी होऊ शकते. आणि थकीत कर्जदार असणं त्यासाठी आवश्यक आहे. जे शेतकरी बांधव यासाठी थकीत कर्जदार आहेत अशाच शेतकरी बांधवांची कर्जमाफी ही होऊ शकते. मित्रांनो, ही होती एकंदरीत कर्जमाफी 2025 बद्दलची महत्त्वपूर्ण अशी अपडेट. व्हिडिओ आवडल्यास आपल्या इतरही शेतकरी बांधवांपर्यंत नक्कीच पोहोचवा. पुन्हा भेटूया, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.